अभिनेत्रीचं मालिका विश्वात पुन्हा कमबॅक, नव्या भूमिकेतून येणार प्रेक्षकांच्या भेटीला. सध्या छोट्या पडद्यावरील मालिकांना प्रेक्षकांची विशेष पसंती मिळताना दिसत आहे. अशातच मिसेस मुख्यमंत्री या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री म्हणजेच अमृता धोंगडे पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाली आहे. तब्बल तीन वर्षानंतर अमृताने पुन्हा एकदा मालिका विश्वात पुनरागमन केलं आहे. अभिनेत्री कलर्स मराठी वाहिनीवरील aai tuljabhawani मालिकेतून एंट्री घेणार आहे. मालिकेत अभिनेत्री कामिनी ही भूमिका साकारणार आहे. अभिनेत्री अमृता धोंगडे ही पहिल्यांदाच निगेटिव्ह भूमिका साकार करणार आहे. तुम्हाला अभिनेत्रीची ही एंट्री कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.